हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी तुम्हाला चक्कीची रेसिपी बनवून दाखवणार. त्या अगोदर आपल्याला चक्की लागणार आहे. तर तर बघू शकता मी शेतामध्ये आलेले आहे चक्की न्यायला. छान अशा ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या इथं बघू शकता. चक्कीचं वेल आहे, तर छोट्या छोट्यांना खूप अशा चक्क्या आलेल्या आहे. मोठ्यांल्या आहे तर छोट्यांल्या भरपूर अशा चक्क्या आहे. ही चक्कीचं फळ कोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा. पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये दा ही रेसिपी सांगितली होती, तर एक जण कमेंट चक्की म्हणजे काय, हे गावाकडचं फळ आहे, ही उपवासामध्ये चालतं नवरात्रीमध्ये. तर चक्कीची छान अशी बासुंदीसुद्धा होते. तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. त्यानंतर चक्की बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतात, त्यासाठी हिरव्या मिरच्या मी ताज्याच्या तोडून घेते. खरंच खूप गावाकडचं ताजी ताजी जी पालेभाज्या असतात खायला खूप छान लागतात. तर चला मग चॅनेल रेसिपीला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. इथं आहे छोटीशी अशी शेती केलेली आहे आम्ही, म्हणजे भाजीपाला लावलेला आहे, मिरच्या, वांगी, टमाटी वगैरे. ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तिथे बघू शकतो हिरव्या मिरच्या छान अशा धुवून आणलेल्या आहेत, चक्कीसुद्धा धुतलेली आहे. बाहेर पाण्याची टाकी आहे त्यामधून धुवून आले, तर का शूट झालेला आहे. त्यानंतर मी दोन काप करून घेतलेले आहे, तर एक समान असे काप केलेले आहेत. तर आता मला चक्की कापून घ्यायची. पहिल्यांदा मी असे उभे काप करून घेणार आहे ते व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. मग त्यामधला आतला गर काढून घेणार आहे. तर ही चक्की कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करा. माझ्या माहेरी तर सगळ्यांना आवडते, पप्पाला आणि आजीला तर खूप आवडते. तर नवचंडीमध्ये ही चक्की उपवासाला चलत असते, तर खूप अशी महाग असते नवचंडीमध्ये चक्कीची बासुंदीसुद्धा बनवतात. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार पुढे, तुम्हाला हवी असेल तर. त्यानंतर असे काप कापून घेतले आणि त्यामधला जे बियाचा भाग असतो ते पूर्ण असा कापून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर ही कवळी चक्की आहे, शिजायला अगदी दहा मिनटं लागतील, अगदी पंधरा मिनटात होणारी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. जिथं असं किडलेलं आहे, खराब आहे, तिथं पूर्ण काढून घ्यायचं आहे. कवळी आहे त्यामध्ये बिया वगैरे झाले ना, एक चक्कीचं फळ असंच ठेवलं जात असतं, पूर्ण असं निबार होऊन द्यायचं. त्यानंतर पुढल्या वर्षी त्याच्या बिया होतात. त्यानंतर असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे, तसे आपण बटाटा चिरतो त्याच पद्धतीने. इथं बघू शकता व्हिडिओ दाखवले पण पूर्ण अशी मी काप करून घेणार आहे. तर बाकी ती चक्की मी ठेवून दिली आहे. तर या इथं बघू शकता पूर्ण असे काप कापून झालेले आहेत. तर बघा पिहू सिद्धी म्हणतात काय करतायत, पिहू सिद्धी तर कच्चीच खायला लागलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
मग काय आहे?
चकी
चक्की
हलवला कॅमेरा. चकी आहे
काय मग त्याची नाही भारी लागते.
बाहेर लागते का कच्चीच? आ
हा मग काय करते?
तर माझी काय करते चकी?
चक्की.
तुला आता काहीच आवडत नाही, कच्च खात्यात का? शिजल्यावर खा.
अशी लुडबुड करायला लय आवडती ना? हा, तसे बारीक बारीक काप करून ठेवलेली आहे. तिथे अर्धी चक्की उद्याच्याला ठेवलेली आहे. आता वाटण काढून घ्यायचंय. चल काय अख्खी अजून थोडी चिरू पुरण ना पुरण नीट भर सांडू नको बाळा, खाली धुवायची ती.
मम्मी एवढी अक्की नको.
तर पिहूपेक्षा सिद्धीला खूप अशी लुडबुड करायला आवडते. त्यानंतर मी ते शकता मिरच्या, हिरवी मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाणे पहिल्यांदा भाजून घेणार आहे मी छान असे खरपूस मंद आचेवरती. त्यानंतर हिरव्या मिरच्यासुद्धा मी भाजून घेणार आहे. तो तोपर्यंत बघा सिद्धीने टाकी नळावरती नेले, बाहेर टाकी आहे. त्या सिद्धीला जर पाण्याचं काही काम म्हणलं ना, भेंडी भेंडीसुद्धा धुवून आणण्याची चकी ती बघू शकता म्हणजे मी दोन पाण्याने धुतलेलं आहे. त्यानंतर याच्या खाली पाणी राहिलेलं ते काय मला हे करता आलेलं नाही. आता पुन्हा काढू का नको म्हणलं, मीच काढते. त्यानंतर शेंगदाणं भाजून घेतलं. त्याच कढईमध्ये मी हिरव्या मिरच्या थोड्याशा भाजून घेतलेल्या आहे. तिथं बघू शकता शेंगदाण्याचा कूट केला मी चकीला आणि त्यानंतर म्हणते हा काय आहे, तर तिला म्हणलं शेंगदाण्याचे लाडू खायचं आहे का, कारण की मी असं शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवीत असते पिहू सिद्धीला कधी शाळेतून आल्यानंतर मोकळ्या वेळेत खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर मग इथं शकता सिद्धी खात आहे, मी एक छोटा छोटा लाडू खाते, व्हिडिओ काढते तर तिला खूप आनंद होतो. त्यानंतर मी मीठ मिरची आणि वाटून घेणार आहे पूर्ण, कारण मिरची वाटतात नेहमी मीठ टाकावं म्हणजे मिरचीचं मिठाचं छान असं पाणी तर छान अशी मिरची बारीक होत असते. तर इथं बघू शकता त्यानंतर मी कढईमध्ये तीन चमचे तेल टाकलेले आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी जिरं टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर मोहरीसुद्धा टाकू शकता, कढीपत्तासुद्धा टाकू शकता, पण मी ते सिंपल साधी करणार आहे. तर हिरवी मिरची वाटली त्यावेळेस तुम्ही कोथिंबीरसुद्धा वाटून घालू शकता, पण मी काहीच घातलेलं नाही, साधी सोपी. त्यानंतर तेल असं छान गरम झालं त्यामुळे मिरची टाकल्यानंतर पटकन भाजून निघते. तर छान अशी मिरची परतून झाली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, तर छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये चक्की कापलेलं आपण जे काप केलेलं आहे चक्कीचं ते टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. ही रेसिपी अगदी पंधरा मिनिटात होत असते. त्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे मी छान असं. त्यावरती झाकण तर मीठ तर टाकले आहे, शेंगदाण्याचा कूट मी शिजल्यानंतर शेवटी टाकणार आहे, आधी काय टाकणार. त्यानंतर झाकण ठेवून अधूनमधून हलवत मस्त अशी चक्की आपली शिजून घ्यायची आहे. ही चक्की तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा डाळ भातावर तोंडीसुद्धा लावू शकता. छान अशी आपली चक्की शिजलेली आहे, दोन वाफामध्ये शिजलेली आहे छान अशी. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. चॅनेलवरती चॅनल सबस्क्राईब करा. इथं बघू शकता छान अशी शिजलेली आहे. तर माझ्या कोथिंबीरसुद्धा अवेलेबल नव्हती त्यामुळे कोथिंबीर टाकली नाही. इथं बघू शकता छान चक्की शिजलेली आहे. त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकून घेतलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. चॅनलवरती नसाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू पुढल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. गावाकडचे तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडते नक्की कमेंट करा. छान अशी बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.